नमस्कार मंडळी, आज नागपंचमीच्या दिवशी या वस्तूला चुकूनही हात लावू नये. या या वस्तूने कोणतीही वस्तू चुकूनही कापू नये. या वस्तूचा जर आपण चुकूनही वापर केला तर आपल्या जीवनात दुःख संकट यायला लागतात. म्हणून आज एकोणतीस जुलै वार मंगळवार आलेला आहे आणि आज आलेली आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी शिवांची पूजा केली जाते, कारण शिवांच्या गळ्यामध्ये जो नाग आहे तर या आठ नागापैकी एक नाग म्हणून ओळखला जातो, म्हणून त्यांची पूजा केली जाते. तर कोणत्याच वस्तूला स्पर्श या दिवशी करायचा नाही. कोणती वस्तू आहे या दिवशी कोणते नियम पाळावेत आणि भावासाठी स्त्रियांनी उपास का धरावा, कोणत्या वेळी धरावा आणि कधी सोडावा याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहूयात. या दिवशी या दिवशी चुकूनही ह्या पाच चुका करायच्या नाही. नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये पुरण भरून दिंडे केले जातात. हा नैवेद्य नागाला दाखवला जातो. या दिवशी आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी जीवितेची पूजा कशा पद्धतीने करावी आणि का करावी, तर पहा या दिवशी काय करावे काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, हा नैवेद्य नागाला दाखवला जातो. या दिवशी जीवितेची पूजा केली जाते. या पूजनाला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी जीवितेची पूजा करून आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्याची प्राप्ती होण्यासाठी, त्यांच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळवण्यासाठी केली जाते. या दिवशी जीवितेचे चित्र काढले जाते. त्याचबरोबर या दिवशी नऊ नागांची किंवा आठ नागांची पूजा केली जाते. रांगोळीने चित्र काढले जाते. त्याचबरोबर पेनाने एका वहीवर चित्र नागाचे काढले जाते आणि त्याची पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की पूजा करून या दिवशी वारुळाची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी वारुळाची पूजा केली जाते आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी जे लाह्या आहे त्याचा हार बनवून या नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली जाते. आणि नागपंचमीच्या दिवशी कृष्णाने यमुना नदीमध्ये कालिया नागाचा पराभव केला होता आणि या दिवशी नागपंचमी हा सण साजरा केला जातो. तर पहा, सापाला आपला मित्र म्हणून ओळखला जातो. नागपंचमीच्या दिवशी भाकरी चपाती चुकूनही करू नये, कारण नागपंचमीच्या दिवशी कढईमध्ये किंवा एखाद्या तव्यावर भाकरी करणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. लोखंडी तवा सुद्धा ठेवला जात नाही, कारण वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की लोखंडी तवा जो आहे हा सापाचा फणा म्हणून ओळखला जातो. म्हणून आपल्याकडून सापांना कोणताही त्रास होऊ नये आणि आपल्याला कालसर्प दोषाचा सामना करावा लागणार नाही, म्हणून या दिवशी चुकूनही चुका करू नका. तवा, सुई, चाकू ह्या वस्तू चुकूनही आपल्याला या दिवशी वापरायच्या नाहीत आणि धारदार वस्तूंना हातसुद्धा लावायचा नाही.
ह्या वस्तूंना हात लावणे, स्पर्श करणे अत्यंत अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात सुख समृद्धी राहत नाही, दुःख अडचणी आपल्या वाट्याला येतात. या दिवशी मातीसुद्धा उकरू नये. त्यातील जीवजंतू आहे तर आपल्याकडून नकळत कळत त्यांना दुखवले जाते, म्हणून या दिवशी मातीसुद्धा उकरू नये. तर हा उपवास जो आहे तो नागपंचमीच्या आदल्या दिवशी सोमवारी आपल्याला करायचा आहे आणि रात्रभर करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी संध्याकाळी हा उपवास सोडायचा आहे. किंवा तुम्ही नागाची जेव्हा पूजा करता, पूजाविधी करता किंवा तुम्ही वारुळाची पूजा करून येता त्यावेळेमध्ये आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. घरी आल्यानंतर तुम्ही दोन तीन वाजेपर्यंत हा उपवास सोडू शकता. पहा, राहू काळात चुकूनही पूजा करायची नाही. एक ते तीन वाजेपर्यंत किंवा दोन ते तीन वाजेपर्यंत या राहू काळामध्ये चुकूनही पूजा करू नका. याचं फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत नाही. तर पहा, सोमवारचा संपूर्ण दिवस आपल्याला उपवास हा करायचा आहे आणि आपल्याला नागपंचमीच्या दिवशी संध्याकाळी हा उपवास तुम्ही सोडू शकता. तसंच आपल्या देवघरामध्ये महादेवाच्या पिंडीवर नाग नसू नये, कारण अशा नागाची पूजा केली जात नाही. म्हणून पिंडीवर कधीही नाग असलेला महादेवाची पिंड घरामध्ये आणून पूजा करू नये. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की फक्त शिवलिंगाची पूजा केली जाते किंवा स्पेशल नाग आणून त्याची पूजा केली जाते. तर या दिवशी घरामध्ये अशा पद्धतीने आपल्याला पूजा विधी करायची आहे. एक जीवितीचं चित्र आहे किंवा त्यावर नागाचं चित्र आहे, असंच आपल्याला चित्र घरामध्ये आणायचं आहे. तर आपल्याला दूध, दही, फुटाणे, त्याचबरोबर गूळ हा नैवेद्य ठेवून आपल्याला पूजाविधी करून घ्यायची आहे. तर या दिवशी चुकूनही पाच कामं करायची नाहीत. तर पहा, या दिवशी झाडे असेल, झुडपे असेल तर तोडू नये. त्याचबरोबर गवताला हात देखील या दिवशी लावू नये. बरोबर घरामध्ये चुकूनही वांग्याची भाजी असेल किंवा मांसाहारी पदार्थ बनवू नये. आणि त्याचबरोबर या दिवशी मसूर डाळ, उडदाची डाळसुद्धा बनवू नये. या दिवशी शुद्ध आणि सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. पोळी भाजी बनवणे या दिवशी वर्ज्य म्हटले जाते, म्हणून या दिवशी आपल्याला वाफलेले पदार्थ खायचे आहेत. या दिवशी कानवले आणि खीर केली जाते आणि पुरणाचे दिंडे वाफवून तयार केले जाते करंजीसारखे. एखाद्या चाळणीमध्ये आपण हे दिंडे वाफवून तयार करू शकता आणि हा नैवेद्य वारुळाला अर्पण करू शकता. हे गव्हाच्या पिठापासून तयार केलेले कानवले म्हणून ओळखले जाते. या दिवशी गव्हाच्या पिठापासून बनवलेले हे जे कानवले आहे हे वारुळाला अर्पण केले जाते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल, जो नैवेद्य तुम्ही अर्पण करत असाल तो नैवेद्य अर्पण करावा. जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुमच्यानुसार नक्की करावी. या दिवशी चुकीचे शब्द वापरू नये. आजी आजोबा असेल आपल्या घरामध्ये, आई वडील असेल त्यांचा अपमान करू नये. त्यांचे दर्शन घ्यावे आणि नागदेवताची पूजा नक्की करावी. तर भावासाठी उपवास का केला जातो, तर याची छोटीशी कथा आहे. सत्य तर ही सत्येश्वरीची कथा आहे. सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वर असं त्याचं नाव होतं. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या अशा विरहामुळे सत्येश्वरी नाराज झाली होती.
भाऊ गेला म्हणून तिने अन्नत्याग केला होता. त्याच वेळेमध्ये नागदेवता त्यांना भाऊच्या स्वरूपात दिसला. त्यामुळे पुढेही नागाला तिने आपला भाऊ म्हणून पूजा करू लागली आणि त्यांची विधिवत अशा पद्धतीने पूजा करू लागली आणि उपवास हे विधिवत नागपंचमीच्या दिवशी करू लागली. सत्येश्वरीचे नागावरील आणि आपल्या भावावरील प्रेम बघून ते त्यांच्यावर प्रसन्न झाले होते. आणि यापुढे नागपंचमीच्या दिवशी ती स्त्रिया मनोभावे आणि मन पवित्र आणि शुद्ध मनाने जर माझी पूजा करत असेल आणि मला कच्चे दूध गाईचे अर्पण करत असेल, लाह्या अर्पण करत असेल, फुटाणे अर्पण करत असेल आणि पुरणाचे जे दिंडे आहे ते अर्पण करत असेल, त्यांच्यावर कधीही कालसर्पदोषाचा त्रास जो आहे किंवा दोष जो आहे तो येणार नाही. मी ते मी त्यांच्या प्रत्येक कामामध्ये मदत करीन व त्यांना कोणत्याही गोष्टीचा सामना करायची गरज पडणार नाही आणि तिच्या भावाचे रक्षण मी नेहमी करत राहील, असं नागदेवतांनी सर्व घरातील महिलांना वचन दिलेले आहे. म्हणून तेव्हापासून वारुळाची नागदेवताची पूजा करण्याची पद्धत चालू झाली. म्हणून मानलेला भाऊ असेल किंवा सक्का भाऊ असेल तर त्यांच्यासाठी हा उपवास सर्व स्त्रियांनी धरायला हवा. म्हणून अशा पद्धतीने वारुळाची पूजा आवर्जून करावी आणि वस्त्रमाळ नक्की जीवितीच्या चित्राला लावावे, हरळी किंवा आपट्याची पानं लावावी आणि त्याचबरोबर या दिवशी लाह्याचा हार बनवून जीवितीच्या चित्राची पूजा करून हा हार अर्पण करावा. अशा पद्धतीने महिनाभर या जीवितीच्या म्हणजे चित्र आहे त्याची पूजा केली जाते. श्रावण महिना झाल्यानंतर या जीवितीच्या चित्राचे विसर्जन नदीमध्ये करावे आणि त्यानंतर फुले पाने जे आहेत सर्व साठवून ठेवावे आणि नदीमध्ये एक दिवस अर्पण करावे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने जीवितीचे जे चित्र आहे त्याची पूजा केली जाते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.